आज आपण भेट देणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरस येथील चैतन्य इंडस्ट्रीला. मुंबई गोवा हायवे लगत असणारे हे सिंधुदुर्गातील पहिले युनिट आहे जे प्रोफाईल शीट म्हणजेच गॅल्वलमचे पत्रे बनवते. येथे ओरिजिनल GL म्हणजेच गॅल्वलम मटेरियलमध्ये JSW, Jindal आणि टाटा या नामांकित ब्रँडचे विड्थला स्टँडर्ड साईज म्हणजेच 3.25 फूट, परंतु लांबीला तुम्हाला हव्या त्या लेंथमध्ये ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट पत्रा बनवून मिळतो. आतापर्यंत या युनिटमधून 32 फूट लांबीला असणारा पत्रा कस्टमरने बनवून घेतला आहे. या मटेरियलचे टेस्ट रिपोर्ट तसेच जिंदाल व JSW या ब्रँडचे वॉरंटी कार्ड देखील या युनिटमध्ये उपलब्ध करून दिले जाईल. त्याचप्रमाणे येथे इन्सुलेशन शीट पत्र्यांना पेस्ट करून मिळते, ज्याची कंपनी वॉरंटी 10 वर्षे आहे आणि ज्यामुळे पत्र्यावर पडणाऱ्या पावसाच्या आवाजाची 30% तर रूमच्या आतील तापमानाची 10% घट होते. तसेच टाटाचे ड्युरोशाईन 0.47 mm मध्ये 10 फुटांपासून ते 20 फुटांपर्यंतचे पत्रे अवेलेबल आहेत. तसेच यांच्या ओरस येथील महालक्ष्मी स्टीलमध्ये पत्र्याची शेड उभी करण्यासाठी किंवा कन्स्ट्रक्शनसाठी लागणारे व्हेरियस सायझेसमध्ये square tube, C channels, I beams, TMT bar या सगळ्या गोष्टी होलसेल भावात उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी यांचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स कॅप्शनमध्ये देत आहोत.
नमस्कार, मी कमलेश वंजारे, चैतन्य इंडस्ट्रीज ओरोस. आपल्या इथे JSW, Tata, Jindal पत्रे भेटतात. याबद्दल अधिक माहिती मिळण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.